Happy birthday, happy birthday Chaitanya, happy birthday.
Happy birthday, happy birthday.
अरे हे भाऊजी देवचे रावलेले. अरे हे चैतन्याचे मित्र इले. हे तकड्या तोंडाला पावत असते. मी स- ब- खयचे बाई बघतात रे व्हिडिओ, खयचे बाई बघतात आपले आमचे.
वाघमारे.
हे मस्त आयडिया ही बिस्किट पुड्यांची उद्या. अरे
या.
अरे वाघमारे मॅडम बघतात, मयंका उद्या आट्यात घेतले उद्या.
हम्म.
भाई कसा वाटला तुका सरप्राईज?
मस्त एकदम कडक.
एकदम कडक सरप्राईज, त्याका एकदम कडक वाटला.
बर्थडे बघूचो असलं तर Colours of Kokanचो चॅनल मागवा आणि त्याच्यात बघा.
सबस्क्राईब करा आणि बघा.
सबस्क्राईब करा आणि बघा.
काय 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 करा,
सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा.
चैतन्याच्या बर्थडे सबस्क्राईब करा म्हणून सांगा.
चैतन्याच्या बर्थडे सबस्क्राईब करा.
सप्लाय का?
Bye bye.
अरे अरे
ए चैतन्य सांगितलंय आठवणीत आहे ना.
खंय रे गेलो नंदन? ए नंदन, चैतन्य गिफ्ट देता की काय? कोण पाठवीत ना?
आई
आई पाठवीत नाही तर मी काय करू? चल दुकानात मॉप मॉप कपडे लावला असं वाटता. हे हा, काय सांगताय माहिती आहे? मोठी बहीण आहे ना, तिचो मुलगो होतो ते का तुमच्या दुकानाचा प्रमोशन किती बाय केलंय मग.
हम्म कितीला आहे? मुंबईपर्यंत गेला आमचा.
मग मुंबईपर्यंत गेला ना मग काय तुम्ही मुंबईतून डायरेक्ट गिरायक आलं.
मुंबई मुंबईत गिऱ्हाईक आलाय का?
हा आमचं नाव सांगता की नाही? हय येताना सांगत ना मग.
तुमचं नाव सांगता की
तर नमस्कार मित्रांनो, Colours of Kokan आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडे तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आज चैतन्याचा बड्डे आहे आणि त्याका कपडे घेऊसाठी तळे बाजारात दिले लक्ष्मी फॅशन. हय कपडे घेऊ गेलेले आहो पप्पाने मी आहो.
राधे कृष्ण.
देखवा दाखवा काढा तरी.
साईज एवढी बस.
एवढी नको ते का असे जीन्समध्ये हाफ दाखव हाफ. अरे ती माका होतले माझ्या मापाचे काही दाखवता.
काय
ह्या मापात बघ, ह्या मापात ह्यो तुकडो होणार नाही काय?
नाही ना, तेवढंच आहे. सेम आहे, तेवढीच आहे.
माप नाही झालं तर आणू ना वाटी.
कधीच नाही, दुकान आपलीच आहे.
अरे कपडे काय मापाचे भेटत नाही चैतन्याच्या, माझ्यासारखी गत झालेली आहे. <laughs>
सांगा.
होय दाखव बाबा, काढलं
हजार रुपये.
काढतो, भरून काढतो. हे बॉक्स दे, बॉक्स काढतो काढतोस त्याचे काय आज बड्डे बॉय.
हे बाबा लवकर जाऊचा माका. हा बड्डे आहे, बड्डे बॉय आहे.
शेरवानी आवडतं का त्याला? शेरवानी मस्त वाटेल.
शेरवानी नको, शेरवानी कसे.
गोवाला फिरून आला
गोव्याला आलो बघितलं ना व्हिडिओ?
आज बघितलं
अरे काय तुमचा व्हिडिओ आधी टाकला आम्ही दुकानाचा.
दुकानं बघितलं.
नमस्कार, या ओके आहे शर्ट?
ओके लो क्या जाए उसका पैंट कौन सा दो नीचे ये चलेगा ना?
हां
मॅचिंग झालं ना गुलाबी आता परफेक्ट झालं.
येस येस परफेक्ट. आपली चॉईसच भारी असतं.
नाद करायचं ना चॉईसचा.
चला ड्रेस घेऊन झालेलो, पॅक करू घेतलेलो आता. हय येवा दररोज आपले कपडे हय फुकट स्वस्त, माझ्या मा सांग नाव सांगलास तर स्वस्त मिळणार होय ना?
चालेल चालेल या शंभर टक्के डिस्काउंट देणार, सगळ्यांना देणार ना एकदम.
डिस्काउंट देवा प्रेक्षकांका आमच्या इले की होय. मग चला मित्रांनो,
चालेल चालेल या.
जवळ आहे.
चैतन्याक एक ड्रेस घेऊन झालेलो कपडे आणि आत्ता केक घेऊचो आता, तर बघूया. चला पॅक कर ना एक व्हेज
अर्धा पाव अर्धा पाव नाही चालेल.
अर्धाच अर्धाच कर, दाखव आधी कसे दोनच.
हा दोन व्हेज.
तर मित्रांनो केक वगैरे घेऊन झालेलो आणि आत्ता आम्ही चाललो चैतन्याकडे चाललो. तर चला डायरेक्ट आता पिंकीच्या थंयच भेटूया. काय आज बड्डे हा? भारी असतो बड्डे, माका स्वतःहून आठवण करून देत. चल ह्यो बघ ड्रेस आणलंय, बड्डे गिफ्ट आणलंय तुका. ह्या का ह्यो बघ खोल.
मला ते कपडे
तर मग सांगशी बाईक आणता माका काय, बाईक बाईक आणता माका आणीत ना, मग सांगात बरोबर.
मग आता ते हम्म. त्याला अडक्या ह्याला अडक्या
बघ मापात आणलंय बरोबर, माका सगळ्यांची मापा माहिती झाले.
शर्ट मा शर्ट मापाचा पॅन्ट नाही माप.
पॅन्ट लूज झाली.
पॅन्ट जराशी लूज हा,
हो तेवढी येत ती.
ती मी वाढत्या अंगाची आणलंय जरा.
नवीन फॅशन मध्ये
पॅन्ट घालताना खाली येता लक्षात ठेव.
तर मित्रांनो हा बघा आमच्या चैतन्याचा बड्डे आहे आणि हा बघ पटकन ड्रेस बीस घालून तयार लगेच.
हो आटप.
हे बस खुर्ची
काय तोंडात पावडर लावलं?
लावलं.
लावल्या पावडर कधी मागाशीच लावल्या ना.
छे अरे हे चैतन्याचे मित्र इले. हे तकड्या तोंडाला पावत असते. मी खयचे बाई बघतात रे व्हिडिओ, खयचे बाई बघतात आपले आमचे वाघमारे मॅडम बघतात बघतात ना.
वाघ मारे. हम्म. हा
हा सगळे बघतो.
हे बघा हे उंडगत असतात सगळेजण.
आता येतलाच तुम्ही हा.
हा मस्ती करतात. हे बघा चैतन्याचे मित्र काय नाही आणि चैतन्याक दुबकतात त्याच्याबरोबर.
ओ यो
चैतन्य मारता कोण, मारता कोण?
यो बो, यो कान पडत पडत.
आय सांगत होती.
आता असाच जाणार त्यांनी सांगल्यान तुझी कळ.
आता तुका असतं टीव्ही वर येताना बघूया चलो.
जा जा बघ जा बघ जा टीव्ही रिलाय का बघ जा. ए जा.
कॅमेरावर आहे कॅमेरावर. बँकेत जाऊन चोरी केल्या. बँकेत जाऊन चोरी केल्या.
अरे सध्याक वेळच नसतलो ना.
या राणी साहेबा या, तुमचं आगमन करतो आम्ही.
ए
गाडी आलेला आहे. एकशे चाळीस किलो रुपये चोरून आलेला आहे. यांनी बँक चोरून आणले.
ए ए असाच जातला. हा अरे या आधी भारी आहे.
यांनी बँक.
चैतन्य गिफ्ट बर्थडेचा बिस्किट पुढे घेऊन येले मस्तपैकी. उद्या चैतन्य तुझा चाय बरोबरचा काम झाला.
तू ह्या काय तर सारखे कर दे, नाही तर परत तू सांग झालं.
थांब मी काढतोय. गो काय गिफ्ट आणलास तरी पहिला सांगा. हा मी विचारलं म्हणजे
आमका मी काय विचारलं
नाही गो, आमका माहिती नाही तुका. हे बाबू आणि ते आमका काय माहिती नाही.
म्हणून मी आता बिस्किट आणलं
या
केक बघ भारी आणलं.
करूक गावता.
ए मस्त हा.
हम्म हम्म.
अरे भारी आहे ना मग
मामाच भारी ना.
पण भारी आहे तुम्ही. मग चैतन्याक उद्या चायची चाय बरोबरची सोय करून बिस्किट पुढे आणला मस्तपैकी. उद्या
काय खाली सोड, टाळीत बसा नको तुम्ही.
उद्या गो तुम्ही काय आणलास तरी पहिला सांगा. अरे झोपा नको, झोपतं कसे.
कॅमेऱ्याकडे कशा बघतो?
धर बाबू.
अरे सुरी तुझी माझ्या, अरे सुरी ही बघ माझ्या हातात आहे तुझी, ही बघ.
सुरीसाठी आता
अगं आधी तू तळी सोडलं.
धर बाय, सरळ धर.
हम्म काय तळी धरू ना काय बाय तुका सांग ना
का आला तळी धर तर हातात.
का आला. हा आमचा चैतन्य बाळ आहे आणि आज त्याचा बर्थडे आहे. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम सुन हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Chaitanya, happy birthday to Chaitanya, happy birthday to you, happy birthday to म्हणा हॅपी बर्थडे टू. हा लवकर रे आवाज फुटत नाही म्हणा.
हे बघ खावता त्यांका फक्त one two three four five.
हा मग वन टू थ्री म्हणा म्हणा लवकर.
One two three four five six seven eight nine.
पुढे काय ना?
नाईनच.
तो बिता
हा
कोणी असं घालू नको.
गालाक लाव जास्त
नको रे गालाक लावू त्याच्या, गालाक नको लावू त्याच्या.
याला नको बाय.
कपडे घालून ह्या कधी.
Happy birthday happy birthday Chaitanya, happy birthday.
Happy birthday happy birthday.
अरे हे भाऊजी देवचे रावलेले. हे मस्त आयडिया ही बिस्किट पुड्यांची उद्या.
सकाळी चहा बरोबर खाणे.
अरे
सकाळी चाय वांगडा खाणे आणि बाईंका घेऊन जाई.
अरे अगं बसा खाली.
खाली बसा.
बसा बसा बसा.
बसा बसा गो
तो जांबो काढता.
हे बघा चैतन्याचे सगळे मित्र इले आहेत. शाळेतले तक्रारी आता तुमचे गेलेले आहेत डायरेक्ट. बाई खयची बाई बघतात मॅडम, खयची वाघमारे मॅडम बघतात.
वाघ मारे. हम्म.
मयंका उद्या आट्यात घेतले आहेत उद्या.
बरोबर.
तर मित्रांनो अशा प्रकारे बर्थडे चैतन्याचो झालेलो हा, मस्तपैकी होय ना.
हम्म.
भारी काय भारी झालो आज. भाई कसा वाटला तुका सरप्राईज?
हा मस्त एकदम कडक.
एकदम कडक सरप्राईज त्याका एकदम कडक वाटला. का तुका माहिती होता मी येणार होतोय तो सांगा ती.
हम्म.
हा
मला सकाळपासून माहिती होता.
का मामा म्हणून सकाळीच फोन केला आठवण करू, मामा माझा बर्थडे हा पिंके.
वाडीत तिला नेलो
तर मित्रांनो मी सकाळी उठाच्या अगोदर मी विश करणार होतोय, पण त्याच्या अगोदरच याने माका फोन केलाय की उद्या माझा बर्थडे आहे.
ऋषभ कधी?
उद्या नाही आज, आज आज माझा बर्थडे आहे. तेव्हा तुका माहिती आहे की नाही बर्थडे आहे तो माझो, होय ना?
हम्म.
मग भारी आहे. बर्थडेची माका आठवण लक्षात नाही राहिला तरी चालतं, ह्यो आठवण करून देता. काय गे
पण एका माणसाक आठवण रावलेली नाव होती पूनम मावशी.
कोणा पूनम मावशेक आठवण नाही होती. काय गे अगे भाच्याचो बर्थडे होतो ना, मग झालो करून ये केक खाऊ गे.
ये घे घे.
चाय घे.
हा, चाय दी चल, मला पाणी दी पिऊ, मी चाललंय.
बोल नेऊन त्यांका दिलं यांका.
तर मित्रांनो बाकी कोण नव्हती, वर्षा मुंबई का आणि पुणग्या काय वेळ नाही. प्रेझेंट केक आणलं, हे बघ ड्रेस आणलाय नवीन. मग
बड्डे बघूचो असलं तर Colours of Konkanचो चॅनल मागवा आणि त्याच्यात बघा.
मागवा ना युट्यूब चॅनल आमचो म्हणून सांग,
युट्यूब चॅनल आमचा सबस्क्राईब करा आणि बघा.
सबस्क्राईब करा आणि बघा. काय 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 करा मोठ्यान.
सबस्क्राईब करा,
<laughs> ए काय करताला सबस्क्राईब केला साधी चॅनल आमचो, म्हणजे तुमका काय त्या कळाला को कळाला गो नाही कळाला?
सबस्क्राईब करा आणि बघा. अगो असा बटन असतं ना, थांबा, असा बटन असतं त्याका दाबूचा असता आणि ज्या का असं बटन बटन असतं ना त्याका दाबाचा नसता.
हा
आमका मोबाईल देत नाही.
तुमका मोबाईल देत ना? अरे आवशिंग का आधी जा घराकडे नाही तुमचा मोबाईल, काय नाही हा?
नाही बारको
बारको कसलो अरे घ्यायचो आता, फासफूसवालो घ्यायचो.
नाही म्हणता केलो.
आमचे मोठे पप्पाकडे
पप्पांडे हो, त्यांच्या मोबाईलवर चॅनल सबस्क्राईब करा आणि बघा.
कामात गेलेत रावा.
आता रात्रीची मासाची कामा करतात ते. मग शाळेत तुका विश केले नाही की नाही बाईनी? आज हे हे उद्या तूच बड्डे म्हणून सांगायचो.
उद्या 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 उद्या.
हा चॉकलेट घेऊन जाताला उद्या
पेन पेन
शाळेत काय वाटतलं?
चॉकलेट पण आणि पेन पण.
पेन पण वाटणार आणलं पेन. हा फिर मिलेंगे दोस्तो. लाईक शेअर सबस्क्राईब करा कोण सांगा. ए, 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 ए.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा. हा, करा करा करा. लाईक करता.
चैतन्याच्या बर्थडे सबस्क्राईब करा म्हणून सांगा.
चैतन्याच्या बर्थडे सरप्राईज करा.
सप्लाय का
सरप्राईज करा. चैतन्याच्या बर्थडे सरप्राईज करा.
सरप्राईज करा.
सरप्राईज करा मोबाईलवर.
काय करा?
काय नाही, काय नाही.
ए
Bye bye.
अरे
Bye bye.
अरे
गॅसवाला तो धडत नाही.
अरे
ए चैतन्य, सांगितलंय आठवणी त्यांना.
हा हा.
काय रे, कानात काय झाला?
कान दुखवल्याने या.
तर मित्रांनो हे बघा, पिंक्यान गुलाबजाम केला मस्तपैकी. केक वगैरेचा असा काय प्लॅनिंग नव्हता, मी इल्या कारणात झालेला आता.
होते. हा नाही होत, आम्ही गुलाबजामुनच आज येऊ.
ते होय चाय.
चाय नको, थंड झाली आता.
हम्म चमरा राहू दे मग जरा शिल्लक.
ही बघ जराशी आहे बाबू उपरे कशी ये रे.
तर चला गुलाबजाम खाऊया मस्तपैकी. हो चला चैतन्य बाय बाय. अकडे बघ,
सगळे बघ पॅन्ट धरून ठेवलं.
टाटा सी जा म्हणता.
पॅन्ट बघूया, अकडे बघ पॅन्ट.
पॅन्ट काय घालता काय ती?
चैतन्याची पॅन्ट पडता ही बघा.
घालता.
चला बाय, चल.
सर्व काय टाकला. चल मग. हो बाय. चला येतो.
हळू जा बरे, फोन करा.
हम्म हम्म तू अय अय पॅन्ट धरून राहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि चैतन्याची पॅन्ट धरून राहा.
पॅन्ट धरून राहा.
चल हा चल घे.
चला येतो.